मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत मारुती सुझुकी सेलेरो VXI या मॉडेलची. जर तुम्ही या गाडीला 2025मध्ये घ्यायचा विचार करत असाल तर या गाडीमध्ये तुम्हाला कोणत्या सुविधा व या गाडीची किंमत व या गाडीवर किती EMI येईल हे सांगणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला 3 सिलेंडर पेट्रोल इंजिन मिळते. या गाडीमध्ये 5 लोक बसून आरामात प्रवास करू शकतात. ही गाडी 5 स्पीड मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये येते. त्याचसोबत तुम्हाला यामध्ये 313 लिटरचा बूट स्पेस मिळतो आणि 32 लिटरची पेट्रोलची टाकी मिळते. या गाडीमध्ये तुम्हाला 1 लिटरमध्ये 25चा ॲव्हरेज मिळेल असे कंपनी सांगते. चला तर मग या गाडीची किंमत जाणून घेऊया. मारुती Celerio variant VXI, location Pune, Maharashtra. Ex showroom price 5,99,448 रुपये. RTO charges 35,966 रुपये. इन्शुरन्स 28,365 रुपये. या गाडीची ऑन रोड प्राईज मिळते तुम्हाला 6,63,770 रुपये इतकी. फायनान्सबद्दल माहिती जाणून घेऊयात. डाऊन पेमेंट 1,30,000 रुपये. लोन अमाऊंट 5,33,730 रुपये. रेट ऑफ इंटरेस्ट 9.10%. Time of period 5 वर्ष, 6 वर्ष, 7 वर्ष. 7 वर्षासाठी EMI येईल महिन्याला 8,723 रुपये. 6 वर्षासाठी EMI येईल महिन्याला 9,753 रुपये. 5 वर्षासाठी EMI येईल महिन्याला 11,209 रुपये. तर ही होती सेलेरो या गाडीची माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीची माहिती आवडेल ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.